ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व मानसिक विकास तर साधला जातोयच, मात्र त्याचबरोबर त्यांच्या कलागुणांनाही वाव दिला जात आहे. हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन फलटणचे कार्यक्षम तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी केले. ड्रीम्स परिवार प्रेझेंट डिलाईट दोन हजार पंचवीस आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम नुकताच श्री दत्त लॉन्स, कोळकी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात डॉक्टर अभिजित जाधव बोलत होते. याप्रसंगी सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष राजेंद्र बोराटे, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या चेअरमन सौ निशाताई मुळीक, कराड शिक्षक बँकेचे संचालक प्रवीण मोरे, पोलीस इन्स्पेक्टर संग्राम गावडे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विकास अधिकारी ज्ञानेश्वर उर्फ बाबासाहेब बरकडे, उपाध्यक्ष शशिकांत सोनवलकर, लेखिका डॉक्टर आम्रपाली कोकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त दशरथ फुले, जावलीचे युवा नेते बाबा बरकडे, दैनिक लोकमतचे पत्रकार प्रशांत रणवरे, चांडाळ चौकडीचे गणा पैलवान इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पुढे डॉक्टर जाधव म्हणाले की नेहमीच्या अभ्यासाबरोबरच मुलांचा व्यक्तिमत्व विकास घडविण्याचे काम ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर मुलांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून वाव देण्यासाठी व मनाचा व शारीरिक विकास साधण्यासाठी प्रयत्न केले जात असून यासाठी लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा ड्रीम्स अकॅडमीच्या माध्यमातून पुरवल्या जात आहेत. फलटणसारख्या ग्रामीण दुष्काळी पट्ट्यामध्ये ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून हे चांगले काम होत आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी नवोदय तसेच विविध स्कॉलरशिप स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने निवडले जात आहेत. त्यामुळे भविष्यात निश्चितपणे ड्रीम्स परिवार उंच भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या भावी कार्यास मी शुभेच्छा व्यक्त करतो, असेही शेवटी तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव म्हणाले. याप्रसंगी सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, ज्येष्ठ लेखिका डॉक्टर आम्रपाली कोकरे यांचीही मार्गदर्शनपर भाषणे झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून व श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात ड्रीम्स परिवाराच्या कुमारी मृणालिनी बरकडे यांनी ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून आजपर्यंत केलेल्या उल्लेखनीय कार्याची माहिती सांगितली. यावेळी त्या म्हणाल्या की आमच्या ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी आजपर्यंत विविध स्पर्धेमध्ये उल्लेखनीय यश मिळवले आहे. तसेच आमच्या ड्रीम्स परिवाराचा मुख्य उद्देश हा आहे की ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे व ग्रामीण भागातील मुलांनी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल यश प्राप्त करावे, तसेच एक सक्षम भारतीय नागरिक बनावे व त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी या ड्रीम्स परिवाराच्या माध्यमातून आमचे सर्व शिक्षक कठोर मेहनत घेऊन काम करीत असल्याचे सांगितले.
या प्रसंगी ड्रीम्स परिवार प्रेझेंट डिलाइट्स दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात ड्रीम्स परिवाराच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या कलागुणांचा आविष्कार दाखविला. या कार्यक्रमास ड्रीम्स परिवाराचे सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
माझ्यासमोर उपस्थित सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक, ह्या कार्यक्रमाला बोलवण्यापूर्वी मला खरं सांगायचं झालं तर ड्रीम्स किंवा डिलाइट अकॅडमीविषयी काहीच कल्पना नव्हती, परंतु मी बरकडे सरांकडून आणि कोरंबे सरांकडून आत्ताच माहिती घेतली. त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट कामकाज बरकडे सरांकडून आणि त्यांच्या अकॅडमीमार्फत गेल्या तीन वर्षापासून फलटण आणि परिसरात पार पडते. त्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी नवोदय असेल, एन एम एस असेल, अशा अन्य विविध स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्याच्या त्याच्यामध्ये यशस्वी होत आहेत. लहान वयातच जे आहे या मुलांना अर्थातच अभ्यास किंवा स्पर्धा परीक्षांचं जे एक आपल्या नेहमी नेहमीच्या अभ्यासापलीकडचं जे एक व्यक्तिमत्व घडवण्याची गोष्ट असते त्याचं मार्गदर्शन मिळते. ही निश्चितच स्तुत्य गोष्ट आहे. त्यासोबतच ह्या मुलांना अभ्यासासोबतच जे आहे थोडंसं विरंगुळा म्हणून जे आहे आपले कलागुण असतात प्रत्येक मुलाच्या अंगी काही ना काही, म्हणजे लक्षात घ्या की फक्त मेंदू विकसित होऊन चालणार नाही, त्यासोबत तुमचं मनाचा देखील विकास झाला पाहिजे, तुमचं मनगट देखील विकास झाला पाहिजे. म्हणजे शरीर जे आहे तुमची आणि त्यासोबतच मन, म्हणजे आपले ज्या काही आपल्या प्रतिभा असतात, कोणाला एखादा खेळ आवडतो, कोणाला चित्रकला आवडत असते, कोणाला नाच गाणं या पद्धती आवडतं, आणि अर्थात मेंदू म्हणजे तुमचा जो बौद्धिक विकास आहे तर तोही वेग हे तिन्ही गोष्टींचा एकत्रित विकास होतो हे ह्या वयात आवश्यक असतं. ड्रीम्स अकॅडमीच्या माध्यमातून हे सर्व गोष्टी ज्या आहेत ते विद्यार्थ्यांना आणि फलटणसारख्या म्हणजे थोडासा ग्रामीण आणि दुष्काळी पट्टा असलेल्या परिसरात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळते आणि हे निश्चितच चांगलं मार्गदर्शन आहे. कारण इथं आता साडेआठ पावणे नऊ वाजले तरी इतके सगळे पालक आणि विद्यार्थी इथं बसलेले आहेत, त्याच्यावरून जाणवतं. निश्चितच याच्या पुढे देखील ड्रीम्स अकॅडमी जे आहे आता जेवढे आहेत त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत त्यांच्या माध्यमातून यशस्वी होत त्यांची आणखीन भरभराट हो अशी मला माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. त्यांना शुभेच्छा आहेत आणि मला इथे बोलवलं याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.